footwear चे हे पॅटर्न सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. नंबर 1, घुंगरू असलेल्या ज्युती. footwear मधला हा यावर्षीचा खूपच सुंदर आणि पॉप्युलर असा ट्रेंड आहे. कोणत्याही ट्रेडिशनल आउटफिट किंवा कुर्तीवरती या ज्युती सुंदरच दिसतात. मस्त असा ट्रेडिशनल स्कर्ट, कुर्ती किंवा मग ड्रेस आणि या ज्युती यांचं कॉम्बिनेशन खूपच भारी वाटतं. Number 2, transparent footwear. Transparent footwear हा ट्रेंड लाईफ सेवर आहे, कारण कोणत्याही कलरच्या आउटफिट्सवरती तुम्ही यांना स्टाईल करू शकता आणि हे footwear फ्लॅट आणि हील्स या दोन्हीमध्ये अवेलेबल आहेत. प्लस वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये मिळतात. So you can never go wrong with this footwears. Number 3, block heels mules. या टाईपचे हील्स तुमच्याकडे असायलाच हवे, कारण हे कोणत्याही आउटफिटवरती सुंदरच दिसतात. साडीवरती, ड्रेसवरती, कोणत्याही वेस्टर्न आउटफिटवरती तुम्ही यांना स्टाईल करू शकता किंवा फॉर्मल आउटफिट्सवरतीही यांना स्टाईल करता येतं. Number 4, sling back flats. ज्यांना स्टाईल आणि कम्फर्ट या दोन्ही गोष्टी हव्या आहेत त्यांच्यासाठी हा ऑप्शन बेस्ट आहे. वेगवेगळ्या कलर्स आणि टेक्स्चर्समध्ये हे footwear येतं आणि यालाही तुम्ही बऱ्याचशा आउटफिटवरती स्टाईल करू शकता. Number 5, chunky sandals. तुम्हाला थोडं फंकी, स्पोर्टी आणि trendy footwears आवडत असतील तर this is the best option. तुम्ही कॅज्युअल आउटफिट्स, टी शर्ट आणि जीन्सवरती हे स्टाईल करू शकता. हे सँडल्स जरी असले तरी यांचा लुक शूजसारखा येतो. अशा पद्धतीने footwear चे कोणते पॅटर्न सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा lokmat sakhi.